नमस्कार फ्रेंड्स, मी अर्चना घरच्या स्वाद यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण पाहतोय dahivade एकदम ज्यूसी सॉफ्ट होतात, त्याचबरोबर पाहतोय आपण चिंचेची आंबट गोड चटणी आणि तिखट चटणी. हे जे dahivade आहेत तोंडात टाकताच विरघळतात, इतके सॉफ्ट होतात. चॅनलवर जर नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. dahivade बनवण्याकरिता इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने दोन वाटी उडदाची डाळ. चणा डाळीच्या ऐवजी तुम्ही इथे मुगाची डाळीचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. तर आता मी इथे चणा डाळचा वापर केलेला आहे. आता डाळीच्या दुप्पट उडदाची डाळ घ्यायची आहे. आता ही जी डाळ आहे ती आपल्याला दोन्ही अगोदर मिक्स करून घ्यायची आणि या डाळीला आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण यामध्ये जी वरती पावडर असते किंवा डाळीमधले जी घाण असेल ती साफ होते. आपल्याला दोन पाण्याने ही डाळ पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्या. आता मी ही जी डाळ आहे ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामधलं पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आणि परत स्वच्छ पाणी टाकायचं. आणि ही जी डाळ आहे मी ओव्हरनाईट ठेवलेली होती, त्या याऐवजी तुम्ही चार ते पाच तास कमीत कमी तर ठेवावीच लागते, त्यामुळे आपले जे dahivade आहेत एकदम चांगले फुगतात आणि सॉफ्ट होतात. आता इथे मी ही जी चणा डाळ आणि उडदाची डाळ ओव्हरनाईट ठेवलेली होती आणि तुम्ही पाहू शकताय मस्त अशी जी चणा डाळ आणि उडदाची डाळ फुगते. आता याचं आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. आपल्याला याची एकदम मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही ही जी डाळ वाप मिक्सरला लावून वाटत असता त्यावेळी शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. जेव्हा आपण ही डाळ काढत असतो त्यावेळी पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं. पाणी जर जास्त असेल तर आपल्याला जे dahivade आहेत ते तेलात सोडताना व्यवस्थित येत नाही आणि तुम्ही पाहू शकताय अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला कमी वाटलं पाणी तर दोन ते तीन चमचे पाणी ॲड करून ही जी डाळ आहे मिक्सरवर ऑन ऑफ मोडवर दळून घ्यायची आहे. आणि ही जी दुसरी बॅच आहे राहिलेली ती सुद्धा मी आता दळून घेत आहे. जेव्हा ही डाळ तुम्ही दळत असतात यावेळी तुम्ही मीठ आणि थोडासा सोडासुद्धा टाकून घेऊ शकता. तर मी इथे काय केलेलं, पहिल्यांदा बारीक वाटून घेतलं आणि मग नंतर ना आपल्याला खायचा जो सोडा आहे तो टाकलेला आहे पाव चमचा.
त्यामुळे आपले जे dahivade आहेत ते आतमधून एकदम फ्लफी होतात, त्याचबरोबर तेलात टाकल्यानंतर एकदम चांगले फुगतात. आणि इथेच चवीप्रमाणे मीठ, इथे मी अर्धा चमचाभर मीठ टाकलेलं आहे आणि दोन चमचे पाणी टाकून आपल्याला हे चांगलं बारीक दळून घ्यायचं आहे. आणि मी ही आता पूर्णपणे वाटून घेतलेलं आहे आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि हे आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे, कारण यामध्ये आपण सोडा टाकलेला आहे. तोपर्यंत इथे मी पन्नास ग्रॅम चिंच घेतलेली आहे. आता आपण आंबट गोड चटणी बनवत आहोत, तर इथे मी चिंच पन्नास ग्रॅम घेतली आणि गरम पाण्यामध्ये एक वीस मिनिटं भिजायला ठेवलेली होती. गरम पाणी टाकल्यामुळे ही जी चिंच आहे ती चांगली भिजते. तुम्ही याऐवजी जेव्हा आपण डाळ वा भिजायला ठेवलेली होती त्यावेळीसुद्धा संध्याकाळी भिजवून ठेवलं तरी चालतं. आणि यामधलं आपल्याला जेव्हा चिंच चांगली भिजते त्यामधल्या ज्या बिया आहेत आणि ज्या काड्या असतात त्या आपल्याला चांगल्या काढून घ्यायच्या आहेत. आता मी इथे ह्या सगळ्या काड्या आणि बिया जे चिंचेमधले असतात ते काढून घेतलेले आहेत. आणि जी चिंच आहे ती पूर्ण आपल्याला मिक्सरला लावून याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकताय मिक्सरला मी याला पेस्ट करून घेतलेली आहे. आणि यामध्ये एकादभर जे काड्या असतील किंवा जे कण असतील मोठे तर ते रिमूव्ह होण्यासाठी ते आपल्याला अशा पद्धतीने चाळण ठेवायचे आणि हे जे पल्प आहे तो पूर्णपणे गाळून घ्यायचा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय की जे काड्या आहेत किंवा चिंचुक्याची बिया असतात तर ते सगळ्या निघतात. जी चिंचेची वरची स्किन असेल मोठी तर तीसुद्धा निघून जाते आणि आपली जी चिंचेचा जो पल्प आहे तो एकदम चांगला स्मूथ असा आपल्या चटणीसाठी खायला तयार होतो. आणि हे जे राहिलेलं आहे ते आपल्याला आता फेकून द्यायचं आहे. आणि हा जो पल्प आहे तो एकदम स्मूथ एकदम चांगला मिक्स करून घ्यायचा आणि तुम्ही पाहू शकताय मस्त असा पल्प तयार झालेला आहे. तर आता आपण याचा मसाला बनवून घेऊयात. इथे मी एक टेबलस्पून बडीशोप, एक टेबलस्पून जिरी, एक टेबलस्पून धणे घेतलं आणि कढई गरम झाली की त्यामध्ये फक्त तीस सेकंदच आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे, कारण तो क्रंची होतो आणि मिक्सरला लावून आबडधोबड तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय अशा पद्धतीने करून घ्यायचा. म्हणजे कसं ते खाताना जी चटणी आहे त्याची जी बाईट असते ती खायला खूप चांगली लागते. आता कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकलं आणि जो चिंचेचा पल्प आहे तो टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण कसं ते खाली चिटकणार नाही, त्यामुळे आपल्याला एकदा ढवळून घ्यायचं आहे.
गॅसची जी फ्लेम आहे लो ठेवलेली आहे आणि जी आपण मसाला वाटून घेतलेला होतो तो टाकायचा. आता हे जी चिंचेचा जो आपण चटणी बनवत आहोत ना ती ढाब्यावर अशा पद्धतीनेच करतात, त्यापेक्षाही अधिक चविष्ट होते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता यामध्येच अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून काळं मीठ. काळं मीठ अवश्य टाका आणि त्याचमध्ये दोन चिमटभर हिंग टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण आता हे जे मसाले आहेत ते या चिंचेच्या पल्पमध्ये चांगले शिजले गेले पाहिजेत. बडीशोप, जिरी, धणे हे जे वाटलेलं होतं आपण टाकलेलं त्याचा फ्लेवर या चिंचेच्या पल्पमध्ये उतरला पाहिजे. आता पन्नास ग्रॅम मी चिंच घेतलेली होती तर त्याच्या दुप्पट म्हणजे शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही पन्नास ग्रॅम साखर आणि पन्नास ग्रॅम गुळाचा सुद्धा वापर करून घेऊ शकता, पण फक्त गुळाचा जो फ्लेवर आहे या चिंचेच्या चटणीमध्ये खूप अप्रतिम असा लागतो. आणि पंधरा मिनिटानंतर पूर्णपणे ही जी चटणी आहे तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीनं झालेली आहे. आणि ही चटणी आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यायची आणि तुम्ही थिकनेस पाहू शकताय अशा पद्धतीने परफेक्ट थिकनेस आणि कलर येतो. आता तुम्ही पाहू शकताय मस्त असा परफेक्ट थिकनेस आलेली आहे. आता गॅस जे आहे तो बंद करायचा आहे आणि ही सगळी प्रोसेस मी मंद आचेवर केलेली होती. आणखी थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी चटणी आहे ती आणखी दाटसर झालेली आहे. आता ही कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये भरायची आणि फ्रीजमध्ये आरामशीर एक महिना तुम्ही स्टोअर करू शकता. ही चटणी तुम्ही कचोरी, समोसे कशासोबत सुद्धा एन्जॉय करून खाऊ शकताय. तर आता आपण पाहतोय हिरवी चटणी. तर इथे हिरवी चटणी करता डाळे घेतलेले आहेत एक टेबलस्पून, अद्रक, कोथिंबीर, जिरी, पुदिना आणि दहा ते बारा हिरवी मिरची. हिरवी मिरची ना तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका आणि त्यामध्येच मीठ टाकायचं, मिक्सरला लावायचे आणि अवघ्या पाच मिनिटात कचोरी, dahivade किंवा समोसे कशासोबत सुद्धा ही हिरवी चटणी तुम्ही खाऊ शकताय. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता ही जी स्टेप आहे ना करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा आपण हे जे स्टर करत असतो, फिरवत असतो, ते एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे. तर जसं असं किंवा असं अधूनमधून फिरवायचं नाही, एक डायरेक्शन आपण ज ज्या डायरेक्शनने फिरवत असतो त्या डायरेक्शनमध्ये हे जे पीठ आहे ते फिरवायचं आहे. म्हणजे जे पीठ आहे ते एकदम फ्लफी होतं.
आता दहा मिनिटं झालेली आहेत. तर हे पीठ आता आपलं चांगलं तळण्यासाठी कसं तयार झालं तर ते ओळखायचं. तर अगोदर काय करायचं, थोडंसं पीठ घ्यायचं आणि पाण्यामध्ये असं टाकायचं, म्हणजे ते लोण्यासारखं अलगद पाण्यावर तरंगतं. म्हणजे हे जे पीठ आहे ते आपलं तळण्यासाठी तयार झालेलं आहे, त्यामध्ये एअर निर्माण झालेली आहे. तर आता आपण याला तळून घेऊयात. आता इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि जास्त तेल गरम झालेलं नाही. तेलात आपण जेव्हा पीठ सो-, सोडायचं, थोडंसं बबल्स आले की पिठाला इतपतच तेल गरम करायचं आणि हे जे वडे आहेत ते सोडायचं. आणि क-, कमी जर तेल तापलेलं असेल तर ती वडे जे आहेत ते तेल पितात, त्यामुळं मीडियम गॅसवर आपल्याला तेल गरम करायचं आणि मग हे पीठ सोडायचं. हाताला अगोदर पाणी लावायचं आणि पाण्याचा हात लावल्यानंतर हे पीठ घेऊन भजी ज्या पद्धतीने सोडतो तसं सोडायचं. अलगद पटपट होतात, खूप वेळ लागत नाही. आपल्या जर दोन्ही चटण्या तयार असतील तर हे जे वडे आहेत तुम्ही पटकन करून नाश्त्यामध्ये देऊ शकता. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल शेप येतोय, कारण आपल्याला दुसऱ्या टूल्सचा वापर करावा लागत नाही. अगदी सहजतेने आपण पटपट हे dahibhalle एकदम गोल करून घेऊ शकतो. आणि कढईला थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे जे तेल आहे ते सगळीकडे पसरतं आणि जे वडे आहेत ते सगळीकडे तळतात आणि सगळीकडे चांगलं फुगतात, म्हणजे आतपर्यंत फ्लफी होतात ते. आणि ए-, त्यामध्ये एअर निर्माण झाल्यामुळे हे जे वडे आहेत ते एकदम गोल झालेले आहेत आणि अलगद एकदम आपल्याला हे जे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता एक सहा मिनिटं झालेली आहेत, सहा ते सात मिनिटं मीडियम गॅसवर, आणि इतपतच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने मी हे जे वडे आहेत ते सर्व करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय मस्त असे सुरेख वडे तयार झालेले आहेत. आता हे वडे आपल्याला मी तुम्हाला, अ, गरम असताना स-, पाण्यात सुद्धा तुम्ही डायरेक्टली टाकून घेऊ शकता, पण आपण जे गरम पाणी आहे त्यामध्ये सुद्धा आपण गार झाले तरी टाकू शकताय. आणि तुम्हाला मी एक तोडून दाखवते, एकदम मस्त सॉफ्ट झालेले आहेत आणि एकदम आतमधून फ्लफी झालेले आहेत. असेच dahivade तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मी ज्या पद्धतीने तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही फॉलो केलं तर तुमचीसुद्धा सॉफ्ट dahibhalle होतात.
इथे मी दोनशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. आता इथं गोडानुसार तुम्ही साखर ॲड करून घेऊ शकताय. आता इथे मी पाच ते सहा टेबलस्पून साखर टाकलेली होती आणि हे जे दही आहे ते क्रीमी होईपर्यंत पाच मिनिटं मिक्स करून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं हे जे दही आहे ते मी क्रीमी करून घेतलेलं होतं थोडंसं पाणी टाकून. आता इथे मी गरम पाणी केलेलं आहे. आता तुम्हाला किती प्लेट्स बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही हे जे वडे आहेत ते गरम पाण्यामध्ये टाकायचं आणि पाच मिनिटभर ठेवायचं आणि जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते अशा पद्धतीने दाबून पूर्णपणे प्रेस करून यामधलं पाणी काढायचं आहे. हे वडे प्रेस करताना हलक्या हाताने प्रेस करायचं, त्यामुळे ते तुटणार नाहीत. आता आपण याची प्लेटिंग करूयात. तर हे सगळे आपल्याला वडे अशा पद्धतीने पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आणि प्लेटमध्ये लावून घ्यायचे सगळे वडे आणि त्यावरच आपण जे दही गोड दही बनवलेलं होतं ते टाकायचं. मस्त असं तुम्हाला किती दही हवे त्यानुसार तुम्ही टाकायचं, पण या वड्यामध्ये जितकं दही असेल ना तितकं ते खायला अप्रतिम सॉफ्ट लागतात. आतपर्यंत जे दही आहे ते शोषून घेतं आणि त्यामध्ये आपण जी चिंचेची आंबट गोड चटणी केलेली होती ती टाकायची. मस्त तुम्ही पाहू शकताय त्याचं ते टेक्स्चर, कलर खूप सुरेख आलेला आहे. आणि जी हिरवी चटणी आहे ती टाकायची. तुम्हाला तिखटाचं प्रमाण किती हवं आहे त्यानुसार चटणी टाकायची. काश्मीरी लाल मिरची पावडरवरून भुरभुरून घ्यायची, त्याबरोबरच काळं मीठ आणि थोडीशी जिरी पावडर टाकायची. चाट मसाला असेल तर चाट मसाला टाका. आता इथे माझ्याजवळ चाट मसाला नव्हता म्हणून मी तो टाकलेला नाही. त्याचबरोबर तुम्हाला आणखी जर टेस्टी हवं असेल तर यावर डाळिंबाचे दाणे किंवा बारीक नायलॉन शेव ती सुद्धा टाकली तरी चालेल, कारण दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतं. तर मी ही जी तुम्ही जर दोन्ही चटण्या मी दाखवल्याप्रमाणे करून ठेवल्यात तर फ्रीजमध्ये एक महिना आरामशीर स्टोअर करून घेऊ शकताय. आणि मग नुसतं डाळ आपल्याला भिजवून हे वडे तळले की पटकन होतात. तर अशा पद्धतीने हे जे dahivade आहेत ते एक दहा मिनिटं प्लेट जेव्हा तुम्ही सर्व करता दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं. त्यामुळे कसं होतं, जे दही आहे ते भल वड्यांमध्ये आतपर्यंत शोषलं जातं आणि जे सगळी चिंचेची चटणी आणि आंबट गोड चटणी याचा फ्लेवर या वड्यांमध्ये उतरतो. हे जे dahivade आहेत तोंडात टाकतात जे चिंचेची आंबट गोड चटणी, तिखट चटणी आणि गोड दही म्हणाल तर तोंडात टाकताच विरघळतात. त्याची जी टेस्ट आहे ते एकदम अफलातून लागते आणि तुम्ही पाहू शकताय मस्त ज्युसी ज्युसी झालेले आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. I hope तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.